शुक्रवार दिनांक 15 रोजी नाशिक जिल्ह्यातील विविध चर्चेसच्या धर्मगुरू व ख्रिस्ती बांधवांनी शरणपूर येथील संत आंद्रिया चर्चमध्ये उपस्थित राहून एकत्रितरित्या संपूर्ण दिवस उपास आणि प्रार्थना केली. याचा मुख्य उद्देश महाराष्ट्रात होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीद्वारे सर्वसामान्य जनतेला अपेक्षित असे भारतीय संविधानाचा आदर करणारे धर्मनिरपेक्ष सरकार मिळावं यासाठी संपूर्ण दिवस उपास आणि प्रार्थना चर्चमध्ये करण्यात आली. ख्रिस्ती समाज सर्व शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक चळवळीत, राजकीय कार्यक्रमात सातत्यानं सहभागी असतो. कुठल्याही राजकीय पक्षाला प्राधान्य न देता महाराष्ट्रातील सर्व समाजाला हितकारक असं शासन यावं यासाठी प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं. संत आंद्रिया चर्चच्या माध्यमातून वर्षभरात विविध उपक्रम राबवले जातात. अनेक योजना सध्या कार्यरत आहे. संत आंद्रिया मराठी मंडळीचा 30 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या 132व्या वर्धापन दिनानिमित्त तसंच उत्तर भारतीय ख्रिस्ती महामंडळाच्या 54व्या वर्धापन दिनानिमित्तानं शहरातील सर्व चर्चेसच्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी क्रिकेट सामने 16 आणि 17 रोजी आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय समूहगीत स्पर्धा 25 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आली. तसंच चर्चच्या माध्यमातून सर्व समाजातील व्यक्तींसाठी नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. उपास प्रार्थनेच्या निमित्तानं या ठिकाणी चर्चचे प्रिस्ट इन्चार्ज तथा मुख्य धर्मगुरू रेव्हरंड फिलिप वारा यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित उपक्रमात शरणपूर नाशिक येथील संत आंद्रिया चर्चमध्ये नाशिकमधील सर्व ख्रिस्ती बांधवांनी एकत्रित येऊन संपूर्ण दिवस उपास आणि प्रार्थना केली. याचा मुख्य उद्देश महाराष्ट्रात एक चांगलं सरकार स्थापन व्हावं, निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी संपूर्ण दिवस उपास आणि प्रार्थना चर्चमध्ये करण्यात आली. ख्रिस्ती समाज हा शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक चळवळीत, राष्ट्रीय कार्यक्रमात नेहमी सहभागी असतो. यावेळेस कुठल्याही पक्षाला प्राधान्य न देता महाराष्ट्रासाठी सर्वच समाजाला हितकारक असं सरकार यावं यासाठी हा उपास आणि प्रार्थना आहे. चर्चच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात. 30 नोव्हेंबर रोजी संत आंद्रिया मराठी चर्च शरणपूरच्या 132वा वर्धापन दिन तसंच चनी उत्तर भारतीय ख्रिस्ती महामंडळ यांच्या वतीनं 54व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व चर्चेसच्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी 16 व 17 नोव्हेंबर रोजी क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे 25 नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय समूह गीतांची स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या चर्चच्या माध्यमातून सर्व समाजातील व्यक्तींसाठी नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. उपास प्रार्थनेच्या निमित्ताने या ठिकाणी चर्चचे प्रिस्ट व इन्चार्ज तथा मुख्य धर्मगुरू रेव्हरंड फिलिप वरा यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रार्थना आयोजित करण्यात आली. यावेळी Reverend Deacon AG Amolik, Saint Thomas Church, Reverend Devendra Shinde, Igatpuri, Reverend Deacon Kishor Shinde, Reverend Deacon Prashant Nade तसंच चर्चचे सेक्रेटरी उदय खरे सर, उपसेक्रेटरी कुणाल भंडारे, चर्च कमिटी सदस्य सुनील कुराडे, Daniel Somkamble, Paulus Awhad, Bhavana Chandekar, Sheetal Niro, Sunday school teachers, महिला मंडळाचे पदाधिकारी व सदस्य तसंच इतर चर्च कमिटी सदस्य, ज्येष्ठ पत्रकार ब्रदर सुनील मगर, तरुण संघाचे पदाधिकारी, मंडळातील सर्व सभासद चर्चमध्ये उपस्थित होते.
सर्वांना ख्रिस्ताच्या महान प्रीतीमध्ये सलाम. यावेळेस संत आंद्रियाचा सेक्रेटरी या नात्यानं मी आपणाला काही गोष्टी सांगू इच्छितो की ख्रिस्ती धर्म किंवा ख्रिस्ती लोक हे सर्व सामाजिक आणि राजकीय ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमीच सहभागी घेतात, परंतु काही वेळेस असं लक्षात येतं की ख्रिस्ती समाजाकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष केलं जातं. परंतु आम्ही प्रत्येक वेळेस ख्रिस्ती समाजाच्या वतीनं राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, यामध्ये देशाची प्रगती कशी होईल यासाठी ख्रिस्ती समाज हा सतत त्यामध्ये पुढाकार घेत असतो. आणि आम्ही आमच्या चर्चच्या वतीनं देखील यावेळेस अनेक वर्षभरामध्ये ॲक्टिव्हिटीज राबवत असतो की ज्यामध्ये संपूर्ण इतर समाज तो देखील सहभागी होईल आणि ख्रिस्ताची प्रीती किंवा एकमेकाबद्दलचं जे प्रेम आहे ते इतर समाजाला देखील समजावं यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो.
सर्वप्रथम मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान प्रीतीत आपणाला सप्रेम सलाम करतो. जिवंत देव जो आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावामध्ये या संपूर्ण जगतामध्ये शांतीचा संदेश घेऊन जरी तो आलेला आहे, परंतु आज या भारत देशामध्ये जी सरकार आम्हाला चालवते, ज्या पद्धतीने आमची राजनैतिक जीवन आम्ही जगतो, धार्मिक जीवन जगतो, त्यामध्ये सध्या असणारे महाराष्ट्रामधील असणारे इलेक्शन्स यासाठी सर्व ख्रिस्ती धर्मियांच्या वतीने आज आम्ही उपवास आणि प्रार्थनेचं आयोजन केलेलं आहे. याचा उद्देश एकच आहे, देवाचं वचन असं सांगतं, बळाने नव्हे पराक्रमाने नव्हे, माझ्या आत्म्याने कार्य सिद्धीत जाते. आणि नक्की आमचा विश्वास आहे की उपवास आणि प्रार्थना केल्याने योग्य व्यक्ती, योग्य नेतृत्व या महाराष्ट्र राज्यावर बसणार आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra.